प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यादरम्यान त्रिवेणी संगमावर जाणं ज्यांना शक्य नाही अशांनाही या पवित्र संगम जलाच्या दर्शनाची अनुभूती घेता यावी, या अनुषंगानं तिथलं हजारो लिटर पवित्र जल नागपूर इथं आणण्यात आलं आहे. त्यानिमित्त नागपुरात रेशीमबाग मैदान इथं आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहभाग घेत या ठिकाणी महाआरती केली. तसंच त्यांनी पवित्र जलाचं दर्शन घेतलं. प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात जगभरातले नागरिक कोणताही भेद न करता एकत्र येऊन स्नान करतात, हाच एकतेचा योग आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. या महाकुंभमेळ्यात आतापर्यंत 50 कोटींहून अधिक भारतीयांनी पवित्र संगमात स्नान केलं आहे. मात्र 90 कोटी भारतीय असे आहेत जे महाकुंभमेळ्याला जाऊ शकले नाहीत. अशा नागरिकांसाठी तिथलं पवित्र जल नागपुरात आणलं आहे. तसंच ज्या सनातनांनी आपल्या समाजाला श्रद्धा आणि वळण दिलं त्यांच्या पादुकांचंही या ठिकाणी आणल्या आहेत. यासाठी व्हॅल्युएबल ग्रुप आणि सत्संग फाउंडेशनचं मुख्यमंत्र्यांनी अभिनंदन केलं.
व्हॅल्युएबल ग्रुप आणि सत्संग फाउंडेशननी एक खूप सुंदर उपक्रम या ठिकाणी घेतला. संगमावर जाऊन संगमाचं पाणी ते या ठिकाणी घेऊन आले आणि लोकांना ज्यांना महाकुंभाला जाता येत नाही त्यांच्याकरता या ठिकाणी त्यांनी सोय केली. सोबत महाराष्ट्रातले जे प्रमुख संत आहेत त्या संतांच्या पादुका देखील या ठिकाणी आणलेल्या आहेत. एक प्रकारे ज्या लोकांच्या मनात शल्य होतं की इतका मोठा कुंभ पर्व चाललेला आहे पण काही कारणाने आम्ही पोचू शकत नाही, त्यांच्याकरता ही व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी केली आहे. म्हणून मी व्हॅल्युएबल ग्रुप आणि सत्संग फाउंडेशनचं मनापासून अभिनंदन.